मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये कापूस या पिकाची हमीभावानं विक्री करण्यासाठी कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय कापूस महामंडळानं KAPAS Kisan या नावाचं एक ॲप विकसित केलं आहे. मित्रांनो, तीस ऑगस्टपासून पुढे तुम्हाला ह्या ॲपवर रजिस्ट्रेशन करता येणार आहे. मित्रांनो, हे रजिस्ट्रेशन कसं करायचं, तसेच कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत, काय माहिती भरावी लागणार आहे याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी अशाच प्रकारच्या पुढील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. यासाठी बघा, सगळ्यात अगोदर मोबाईलच्या प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि प्ले स्टोअरवर जाऊन या ठिकाणी KAPAS Kisan असं सर्च करायचं आहे.
तसेच याची लिंक, ॲपची लिंक देखील तुम्हाला मी प्ले स्टोअरवर देत आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डायरेक्ट.
ॲप इन्स्टॉल करू शकता. बघा, या ठिकाणी KAPAS Kisan आल्यानंतर तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे. पहिलीच या ठिकाणी ॲप आहे, यावर इन्स्टॉल यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला एक सप्टेंबरपासून ते तीस सप्टेंबरपर्यंतच ही नोंदणी करायची आहे. तुमच्या कापूस पिकाची नोंदणी करायची आहे आणि तीस सप ऑगस्टपासून तुम्हाला हे ॲप उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ॲपवर संपूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. आता बघा, या ठिकाणी ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली ओपन यावर क्लिक करायचं आहे. आता यामध्ये तुमचा इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जनरेट ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो ओ टी पी येईल तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो ओ टी पी तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. बघा, या ठिकाणी मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला जनरेट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. जो ओ टी पी आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला रजिस्टर नाऊ या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यामध्ये बघा, या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम टायटल सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये doctor, mister, Missus, M S जे काही असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि इथं खाली farmer name as per Aadhaar, आधारवर जे जसं नाव आहे तसंच तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या वडिलांचं नाव या ठिकाणी खाली टाकायचं आहे आधारप्रमाणेच. ओके, नंतर खाली जेंडर सिलेक्ट करायचं आहे. ओके, या ठिकाणी मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल. ओके, खाली तुमची डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केल्यानंतर बघा खाली इथं कास्ट कॅटेगरी तुमची B C, general, O B C, other, S C, S T जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. आणि खाली आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे. आधार नंबरच्या खाली मोबाईल नंबर ऑलरेडी येतोच, त्याखाली तुमचा राहण्याचा पत्ता टाकायचा आहे. आता हे टाकल्यानंतर तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे, स्टेट महाराष्ट्र. ओके, नंतर तुमचा जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचं मंडळ, त्याचबरोबर तुमच्या गावाचं नाव आणि तुम्हाला खाली मार्केट सिलेक्ट करायचं आहे. ओके, आता यानंतर पुढे तुम्हाला सिलेक्ट फार्मर टाईप म्हणजे तुमची स्वतःची शेती आहे की तुम्ही दुसऱ्यांची शेती करताय. ओके, हे सिलेक्ट करायचं आहे. नंतर सातबारा उताराचा जो नंबर असतो ते तो इथं टाकायचा आहे.
नंतर गट भूमापन क्रमांक आणि उपविभाग हे तुम्हाला याचा नंबर इथे टाकायचा आहे गट क्रमांकाचा. नंतर खाता क्रमांक तुमचा टाकायचा आहे आणि तुमच्या नावावर एकूण किती जमीन आहे ती इथं एकरमध्ये टाकायची आहे आणि कापूस पिकाखाली एकूण किती तुमचं क्षेत्र आहे ते देखील तुम्हाला एकरमध्ये टाकायचं आहे. आणि खाली तुमचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे आणि त्याखाली डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत. म्हणजे या ठिकाणी आठ असेल, सातबारा असेल, त्याचबरोबर कापूस पिकाची नोंद केलेली प्रूफ असेल, ओके, म्हणजेच पीक पेरा या ठिकाणी, तसेच आधार कार्ड, एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी अपलोड करणं आवश्यक आहे. आणि खाली सबमिट रजिस्ट्रेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो बारकोड आहे तो या ठिकाणी तयार होईल. ओके, आणि तुम्हाला या बारकोडवर नंतर क्लिक करायचं आहे आणि ॲरोवर तुम्हाला पुढे क्लिक करायचं आहे. आता यानंतर बघा संपूर्ण ऑप्शन येतील, चेंज प्रोफाईल, रजिस्टर डिटेल्स, तुम्ही जे काही डिटेल्स भरला आहे ते या ठिकाणी येईल. नंतर तुम्हाला book a slot, add land, slot information, sale information, about us, okay, हे वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन या ठिकाणी. ज्यावेळेस प्रोसेस चालू होईल त्यावेळेस एक एक ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी भरता येईल. बघा या ठिकाणी बुक अ स्लॉट यावर क्लिक केल्यानंतर काय येतं तर approval pending, access will be available once you you are approved. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस अप्रूव्ड होईल त्यावेळेस तुमची या ठिकाणी माहिती तुम्हाला पुढे प्रोसेसशी करता येणार आहे. ओके, तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पुढे घेणारच आहोत. तत्पूर्वी जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.